अशा काठीत मारायची माझी आई मला. थंबनेल घेऊ आपण हे वाला. हा डोकं फोडलं.
मला मारलं, मला मारलं.
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो होतो आम्ही मम्मीकडं खूप दिवसांनी. तर चला दाखवते काय करते.
आता थोडं थोडं जेवण करून जा ना, किती वेळ लागणार आणि किती वेळ नाही तिथं.
अरे किती वेळ लागतोय तिथं, किती वेळ नाही लागत.
आता इकडं बघ.
अवतार कसा गळ्यात नाही काय माझ्या.
का का?
व्हिडिओ काढ.
आजी कुठे?
आहे बाहेर.
ए आजी, ये घरात, तुझ्याकडं काम आहे. ये, तुझ्याकडे लय मोठं काम आहे माझं. ये के.
बसत ये, बसते.
आजी, तुला एक काम लावते मी.
हा?
एक काम लावते तुला.
काय?
कैरीचं लोणचं बनवते. कैरीचं लोणचं बनव.
काय म्हणताय? करू द्या ना पोटा पाण्याचं.
हा, कधी बनवती सांग.
काय पोटा पाण्याचं करू द्या ना, लागते ना.
बनवती का?
काय करताय?
मसाला आण.
चपात्या लागते.
नाही, आत्या आणणार आहे.
द्यायचंय काकींला.
आत्या आणणार.
हा. अय आत्या.
ओ.
अय, कधी बनवायचं सांग.
बनवू ना.
कधी?
हा?
कधी?
कधी बनवते तू सांग, मी बनवून देऊ का?
दे बनवून.
काय बनवायचं सांग.
सांगितलं तर कैरीचं लोणचं.
मसाला लागतो.
तू कुरडई बनवली, खायला घातली नाही काय?
काय म्हणतायत बघ.
बोला.
अर्धवट काम करता सगळे.
राहिल्या का? जावं लागेल परत. लागलच का? फोटो असेल ना.
काय काय आणावं लागेल, सुकवावं लागेल, तूप तूप काय करावं लागेल.
हे सुकाय बिकायच्या नाही यावर.
ए, सुकू नको. त्या मागच्या वर्षी काय बनवून ठेवलेलं
या वर्षी नाही.
कोण खाल्लं? कोणी खाल्लं ते? कोणी खाल्लं?
नाही खाल्लं, फेकून दिला असेल मम्मीने.
या वर्षी नाही का
नाही नाही, सुकायच्या ह्याच्यात सावलीतच ठेवायचं.
तू कुरडई बनवली, मला खायला पण घातली नाही.
उन्हात ठेवल्या.
उन्हात ठेवल्या पण जास्त वाळल्या त्या.
लय वाळल्या.
यावेळेस नाही होत. आणायच्या.
आणती का आज? आज आणायच्या का?
नाही, आज नाही.
आण ना.
काल रविवार होता, काल का नाही गेले?
आपल्याकडं
पाऊस नाही पडला काही, पाऊस पडल्याशिवाय नाही.
लय पाऊस पाऊस पडला ना थोडं लोणचं घालतात लोक.
परत यायचं.
आता पाऊस काय न काय सगळं एकत्रच होतंय. ऊन बी कडक पडतंय, वरतून पाऊस बी पडतंय. काय खरं आहे ग?
नाही, थोडा पाऊस झाला ना मग कैरीचं लोणचं घातलं ना खराब होत नाही.
असं थोडी किती लोकांनी आता घातलेत कैरीचे लोणचे.
एक वर्षी घातलं होतं मस्त तिकडं, कैऱ्या आणल्या होत्या तिने 100.
कोणी?
मला जायचंय 2-3 दिवसांनी.
मम्मीने घातलंय लोणचं?
घेऊन येते.
मम्मीने घातलंय लोणचं?
नाही घातलं, मी केलं होतं का तिथं होती तेव्हा. 100
मी चालले आता.
नाही, भाव काय?
कोण?
मी चालले तिच्याकडून कैऱ्या बिऱ्या.
घेऊन येते जाऊन.
तिच्याकडून कुठं बाजारात भेटतात? काल बाजार होता, आणायचा नव्हता का?
अर्चनाकडे
ए, जांभळं नाही आले.
होय, अर्चनाकडे चांगलं.
नाही, तिथं कुठं जांभळ आहे ग? काय रे नाही.
तिच्याकडे काही राहत ना लय, चिंचा पण लई येत.
काय रे पण.
नाही, काय नाही, चिंच आहे की आपल्या घरात.
हो, या जाऊ दे का, या लवकर या.
ती म्हणते आता मी माझ्या जावायच्या बाजूने राहणार, तुला नाटक करती.
अगं काजल, नको टाइमपास करू, किती वेळ झालाय बघ.
जाओ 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 <laughs> नीट या.
मुद्दाम चिडी लावती काजल तू त्याला पावड्याला.
आणि तू चांगली हुशार आहे, मी व्हिडिओ काढते. तू काय बनवलं जेवायला?
मी बनवलं डाळ भात,
भाजी काय आहे?
फ्लावर, बटाटा, मिक्स भाजी.
दुसरं काय नव्हतं का ग?
मेथीची भाजी आहे का तुला आवडते?
तू मला कुरडई नाही खाऊ घातली. काय ती मूग डाळ टाकते मी तिच्या भाजीत, मला नाही आवडत.
नाही नाही, आता कुरड्या तळून खाल्ले, मस्त लागतात, खा ना.
तुला खायची का?
मी काय म्हणते, तिने मला कुरडई खाऊ घातली नाही आणि तू म्हण मला आता कुरडई खाल्ली. कशी आहे ग?
म्हणजे खाऊ घातली नाही, खाऊ घातली नाही.
हा.
आम्ही आता खाल्ली सुळीच्या दिवशी.
तू आली नाही मग काय करावं, तुला लय बोवावं लागतं.
आता मग खाल्ली एवढ्यात, ते का ते प्लेट तिथंच यायला.
मी किती दिवसांनी आज आत्याचा व्हिडिओ बनवते.
एवढा स्वयंपाक केला.
उडदाचे पापड आवडतात का म्हणलं तुला?
उडदाचे नको, तिखट लागते, नको.
नाही, तिखट नाही लागत ते, लय मस्त लागतात.
उडदाचे थोडे काळी मिरी असते ना, थोडं तिखट लागते.
नाही लागत, उलट मस्त लागतात ते. मी आता हिला करून दिले.
हे तांदळाचे पापड बनव ना ग, ते मोठे मोठे फुगते ते.
ठीक आहे.
हा काका,
थोड्या वेळ. काका काय काका आहे काकांचं
काका कसे दिसायला लागले ग आता?
म्हातारे झाले आता.
काकांचे पहिले केस काळे होते, दाढी काळे, आता बघ कसे झाले.
वय झाल्यावर तसंच असतं बाई, काय सांगायचं.
आता तर थकलीच येतो.
आजी हाय तशीच आहे अजून.
हे काय आजी
आजी आहे तशीच आहे अजून.
काय फरक नाही माणसाला.
आजी बघ कशी दिसते व्हिडिओ मध्ये. आजी बाई बघ.
माझे माझे किती कट होत.
काम आहे ग तिला, डब्बे होते दोन.
डबे नाही, मला आज कंटाळा चालता ग. आज उशिरा उठले मी.
का?
8:30ला, 8ला उठलो आम्ही.
काय काम नाही
ते पण सकाळी तिला त्या बायाच्या डबे होते, तिला सकाळीच गेले, म्हणलं अगं 6 वाजले, तुझे डबे कधी व्हायचे?
मी पण 8:30ला उठले.
त्या बायाला 7ला डबा द्यायचा आहे. त्या बाईने रात्री फोन केला, म्हणते की माझी मैत्रीण वारली, नको डबे उद्या. <laughs> एक दिवसाचा डबा त्या बाईचा.
काय का ना आई, तेवढंच काढी म्हणायचं.
हा, पण माणसात वाटत ना, करावंच वाटायचं.
हा ना, मग आता ते मग नाही म्हणल्यावर आपल्याला बळजबरी करता येते का? नाही करता येत.
म्हणलं बरं झालं, ते दोन होते ना, हे दोन होते, आजच्या दिवस तरी भरलं, म्हणलं बरं झालं.
काय करायचं?
तुझे मसाले दाखव ना ग, कसे आहेत? पॅकिंग केलेत का?
नाही केले ग पॅकिंग.
कुठं आहे मसाला दाखव.
तो मसाला दे पुढा, तेल बाहुली दे, बरणी दे.
नाही, तो डबा ठेव पुढं. ओके, तो डबा आहे दे तुम्हाला देतो.
आजे आण ग, आजे आजे आण ग, मी म्हातारी झाले आता, मला उठायचं जीवावर
कोणता डबा?
करायला.
यायले.
तेलचा?
हा, मोठा. नुसती भाजी ते तिखट नाही, हा तिखट नाही टाकायचं, काय नाही, नुसता मसाला टाकायचा.
यो यो का?
विकायला बनवलाय ना?
इकायला पण आणि खायला पण बनवलाय.
धर.
दाखव, उघड आजे, उघड.
काय पुसणी काढायची ती
आहाहाहा.
ह्या बघा
समोरची.
ना, विकायला मसाला बनवलाय हा. आत्या कसा आहे ग मसाला?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो मसाला आहे. कोणाला पाहिजे तर मागवा. घरचा मसाला आहे बरं. हा बघा, डबा भरून बनवलाय. मागच्या वेळेस मला दिला होता, तिखट होता लई. अंदाज नव्हता येत मला किती टाकायचं भाजीमध्ये.
फक्त दोन बारीक चमचे टाक.
नाही, तिखट आहे उगाच बारीक दोन एक चमचा तुम्हाला लय होईल.
वास किती
विकायला मसाला बनवला आईनं.
वास किती छान येतो
600 रुपये.
500.
700 रुपये विकतात.
आपल्याला डिस्काउंट 500 मध्ये म्हणले.
700 रुपये विकतात ऑनलाईन.
फ्री मध्ये आम्हाला, फ्री मध्ये.
होय, 700 रुपये किलो विकतात.
हा हा, लोक 500 रुपयांनी देते माझी आई.
हा, 100.
500 नाही रे, 700. 700 न विकतात.
700 रुपये.
हा, किलो न विकतात मसाला.
हा, येणारे 500 लावते.
500 लावला तर आपला नवीन बिझनेस आहे, थोडा थोडा करायचा. वास लय छान.
आता कुरडया कधी देणार आहे?
तू जेव्हा लागेल तेव्हा घेऊन जा. हाय.
अगं नवीन कधी बनवणार आहे?
उद्या, आज टाकणार.
पण त्याला टाइम लागतो ना का भिजवायला, कसं ग?
गुरुवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शुक्रवारी मिळेल.
गुरुवारी शुक्रवारी वाटायला आणायचं.
हे म्हंटले की 7-8 दिवस ठेवायचं असतं भिजत.
नाही, 3 दिवस भिजायचं, चौथ्या दिवशी वाटायचं, पाचव्या दिवशी टाकायचं.
नाही, 3 दिवस. मस्त झालं पण मीठ बीट व्यवस्थित झालं.
सांगते मला खाऊ घालते का एवढ्या वेळची?
घालते नाही, डब्यात भरू दे ना मला, मी देते ना तळून तुला.
4 वेळा म्हणली मला.
मी आता खाल्ले, तुला ठेवून तुम्हाला दोघांना ठेवलेले, आम्ही आताच खाल्ले.
ते बघ, ती सारखी मला सांगते आता खाल्ली, आता खाल्ली.
अगं दाखवते ना बाई, थांब ना मला डबा तर.
ए चल, मी येते जाऊन आज.
हा जा.
पोस्टाचं कसं
आज पाणी भरपूर घातलं बाईनी.
भरपूर झाडांना पाणी घातलं आज मी, नाही तर पाणीच पोच.
कशाला? नळाचं पाणी येतं का?
आलं होतं ना, ग्रामपंचायत नळाला येतं ना पाणी.
नळाला पाणी कवाची उन्हामध्ये,
किती दिवसाला येतं ते?
एक दिवसाआड येतं.
उन्हामध्ये पाणी मारत होती चांगली.
एक दिवसाआड.
ही ही. उन्हातून आले कसे दिसायला लागलेत.
दिसतो का नाही?
दिसते.
काही डाग आहे?
नाही, एवढं पण काळ नाही, एवढं काळे नाही आहेत.
डोळ्यांनी दाब दिसत.
नाही, चांगलं दिसताय गोरे.
मग गोविंद म्हणला एक 10,000 10,000 रुपये तुम्हाला कमी होते.
एवढे नाही कमी होणार.
एवढे कसे देते मी आत्या?
5% न म्हणला तू देणार आहे तुम्हाला. ते 7.75 न पडणार होते, तुम्हाला 5% न पडणार ना?
काय
5%.
सगळ्या नातींचं झालं.
ए, अजून तुझा नातू बाकी आहे तुम्हाला.
कुठे नाती? त्या नातींचं नाही मला काय वाटत नाही.
नातू नातू.
चालले दळायला.
नातूला पण असं.
आणि नातवाचं बघायचं म्हणजे सोन्याची फुलं करून व्हायची.
अरे बापरे, हो, आणायचं आता कुठं सोन्याची.
म्हणजे काशी यात्रेचं पुण्य लागतं.
हो, सोन्याचं आणायचे आता फुलं.
आपली माळ आहे की.
हा बघ काकी.
मग बरोबर आहे काकेच.
माळ्याची
आपल्या डोळ्या देखत चांगलं झालं, देऊन टाकलं, मनाचं समाधान.
मग एक डाग दिला की त्याला गंटन.
कोणला?
एक सर भैयाला.
हा, कधी?
आणि तूच नाही का बोल, मोबाईल घेतला त्या टायमाला.
हा, दिला की त्याला. ए, मला मला तू सगळ्यांच्या नवऱ्याला दिलं.
सगळं. अगं तिचे सामाने गेले बाथरूम.
तू थांब, ते जाऊ दे. सगळ्यांच्या नवऱ्याला दिलं, माझ्या नवऱ्याला का?
त्या नवऱ्याला घड्याळ नाही घातलं बाई, एवढं झालं.
माझ्या नवऱ्याला.
आता तुझं लेकरू झालं.
सगळ्यांच्या नवऱ्याला दिलं तू, माझ्या नवऱ्याला.
पाहू आता नशिबाने जर मला तिकडचे मिळाले तर तुझ्या लेकराला करीन.
आता तुझ्या पोराला देतील. आता तुझ्या पोराला देतील.
तुझ्या पोराला लगेच मनगट्या, एक पदर काढून मनगट्या.
हा देईन बाय, देईन देईन देईन.
नको ग, राहू दे ग आता, राहू दे, राहू दे.
त्याचं काय नाही, तुमच्यापेक्षा काय अप्रूप नाही मला.
लगेच एक
ए, तू आता विषय काढला म्हणून तुला मी बोलले. तू सगळ्यांना, सगळ्या दाजींना दिलं तू.
<laughs> मी सगळ्या अर्चनाच्या पोराला साखळी केली, गुढीच्या पोराला गड्डीच्या, गुढीच्या पोराला, अर्चनाच्या पोराला साखळी केली, गुढीच्या पोरीला पट्ट्या केल्या, हिने अंगठी केली गुढीच्या पोरीला.
त्या लग्नात मी होते. हा, ते नाही, मी लग्नाचं विचारलं तुला.
लग्नाचं काय?
लग्नामध्ये.
लग्नात सगळ्यांना घड्याळ घातले, ती म्हणते माझ्या नवऱ्याला
हा
हा,
काय केलं?
नाही, सगळ्या घातले मी. म्हाताऱ्याने घेतलं, घ्यायला लावले.
मग मी राहिले ना.
800 800 900-900 रुपयाची घड्याळ घ्यायला लावले. सगळ्या नातींच्या नवऱ्यांना घातले घड्याळ.
हम्म.
झाले, केलं सगळ्यांना केलं. त्यांचे लेकरं झाले त्यांना पण केलं.
ए, माझं स्वस्तात निपटला तू. माझं स्वस्तात निपटलं तू.
पैसा होता तेव्हा करत होतो हो, आता काय नाही
काय हो, माझं
अहो,
माझ्याजवळ.
स्वस्तात निपटलं म्हणलं.
पोरांना आई कस
स्वस्तात निपटलं म्हणलं माझं.
भाजी विकत होते तेव्हा पैसा होता जवळ, आता आहे का?
हाय मग गळ्यात ठेवलंय ना.
अरे म्हातारीचं गळ्यात.
<laughs>
जमलं का रे आता?
मी सुद्धा अंगठी ठेवली, कारण हे असे जातात खोकलत आणि मग दवाखान्यात जायची वेळ आली, माळ दिली आहे तिच्याजवळ, चांदीची भांडी बिंडी तिच्याकडे देऊन टाकली, नथ बीत.
हा हा.
मी म्हटलं परवा तिला ते नथ आहे ती मोड आणि त्याचं काळे मणी घालून तुला मंगळसूत्र कर.
गंटन.
आमचं नातू म्हणतो काय मोडायची गरज नाहीये, माझी बायको नथ घालेल.
ज्याचं तेच वडत आहे.
अजून तर कशाच पत्ता नाहीये, पण माझी बायको घालेल नथ.
मग कळतं ज्याचं त्याला.
हम्म.
अर्ध्या तोळ्याचा सर होता तो माझा.
माझा कितीत केलता? 3000त सर केलता मी.
माझा 5,000चा होता.
तुला चांगलं चांगलं केलं काकांनी.
माझा 5,000चा होता. तिचा तुझा तुझा 3,000चा.
काकांनी तुझ्या लय हाऊस केली.
काकांनी केली आणि माझी पहिली पण लय झाली.
लय पहिले लय डाग होते.
काकांनी लय हाऊस केली तुझी.
पहिले लय दागिने पण
नाही नाही, यांची बशी तरी नाही एवढी हौस झाली, पण तिथं सगळे गत भरेल होती इथं.
ए काका जवळ तू म्हणती गप.
ऐ, मला नको सांगू.
अय केली नाही तू, खरं सांग, केली नाही काकांनी.
काय नाही, फक्त गंठन होतं एक तिथं.
केली त्याने, पण ते माझे जास्त.
तिथं सगळे डाग होते, चुकते वरपर्यंत खालपर्यंत पार इथवर डाग होते तिथे.
कशाला हे केले का आता फोटो काढायला मला कामाला नसते आले का?
हम्म.
लय डाग होते कानातही सगळे सोन्याचं सगळं सोनं.
आजीचं पहिलं गळ्यातलं किती छान होते. एक असं हे मोठं गळ्यातलं होतं, वरती ते मोहनमाळ नसते का ती होती. अजून काय होतं का आजे?
ते डोरलं डोरलं होतं वर आणि गंटन.
भरपूर होतं, डोरलं होतं, लय होतं तिच्याकडे गळ्यातलं.
काय करायचं, डोरलं तर दोनदा मोडलं नुसतं असं पाठी उचट आणि पडलं, दोन दोन गिरामचं तर खाली पडतं, लगेच जाऊन करून घेऊन यायचे.
आता पण 6 महिने हरवले.
आता आता येतात का करायला मला?
आता नको मागे.
पाडव्याच्या दिवशीच हरवले तिने.
तेव्हा होते तर जोडे जरी हरवले ना पडले तरी पटकन जाऊन एवढं लांब जाऊन करून घेऊन यायचे.
तिचे जोडवे कसे राहायचे? तिचे जोडवे
पण आता काय आपल्याजवळ नाही आणि काय
मोठे मोठे तिचे 5-5 बाराचे जोडवे राहायचे.
मोराचे, मोराचे का कसले करायचे ते?
करायचं? काय
हिचे जोडवे आहेत ना तसे यांच्या बहिणीचे जोडवे सेम ते असे वरती.
तिच्या मासोळ्याच किती होत्या? 5 ग्रॅमच्या मासोळ्याचा
हा तेच ते ते मासोळ्या तेच.
मासोळ्या जोडवे,
मासोळ्या
हम्म.
5 गिरामचे जोडे होते, मासोळ्या त्या 3-4 गिरामच्या.
हा जोडवे असे असे घालायचे जोडवे आणि ते मोठं.
करमुळेत मासोळ्या घालायच्या.
हा
मला ते लय आवडत होत्या पहिले,
ह्या बोटात मासोळ्या घातल्या.
आता नाही वापरत पण ते कोणी जास्त, गेलं ती
लय मस्त पाय दिसायचे पण
पहिले बाया
फॅशन.
त्याने जोडवे मासोळ्या.
वापरायच्या.
गावाकडे वापरतात अजून.
हम्म.
आज क्लासला सुट्टी आहे का काय काय माहिती.
किती जणी आहे तुम्ही?
एक चार चार आणि त्या दोन. त्या पोरी सोडूनच द्यावं वाटत. फक्त माईंचे किती धरायचे, या चौघी जरी धरायच्या. सहा पदर आहे, एकेकीला एक एक पदर येईन.
गप्पे बाई आता.
20 मणी.
काय करायचंय आम्हाला, काय करायचं एक एक पदर घेऊन आता.
माझ्या पोराला हे होईन का?
हम्म.
काय करायचंय आता?
बदाम मधला.
माझ्या लेकीला काहीच नाही आहे ना.
काय नको बाई मला. मला काही नको.
आय वा, मेल्यावर घ्या बाई कोणी पण. का हो आजी, मेल्यावर काय कोणी घेईन, कोणी काय करा करा.
ए गप तू इथं वाटप नको करू, शांत बस. वाटप नको करू इथं, शांत बस तुझं. हा ना, हा ना, कशी पण बोलू राहिली ती.
अशीच बोलली त्या गुड्डी, अशीच बोलली एका माणसाला बरं का. सकाळी उठलो झोपेतून, तिचा नवरा गेला होता कुठं गावाला आणि तो दिवशी आला. आला तो मारते कृष्णाचं असं हे ते तोंडला असं म्हणे, हा ह्या पण चालता बोलताच जाणार. ए उठ, यांना काय त्रास होणार नाही. ती म्हणे 200 रुपये दिले त्याला आधी. आणि तो जर असं काढायला लागला असं असं, तू नाही उठ, मग आजीला घालतो काय म्हणे आता.
मग बहिणी कोणाच्या आहेत?
माणूस होता सकाळच्याच पारी आहे.
आमच्या आम्हाला सगळ्यांना सवय फटकन बोलायची जिथल्या तिथं, कुणी असू दे समोर.
आम्ही चहा प्यायलो नव्हतो, काय नव्हतं, नुसतं झोपीतून उठून त्याच्यावरच बसलो होतो गोधडी घालून मी, आम्ही गुड्डी, आम्ही पोरं. आणि तो बा असं हिंडत होता, मग काय आला.
आपल्या इथं यायचे ना ग पहिले तसे माणसं भविष्य सांगणारे.
हम्म. इथं नाही कोणी येत.
आता नाही येत कोण, आता राहिलेच कुठं ते माणसं, पहिले होते ते.
नाही नाही, पहिले लय लोक होते. पहिले बाहेर तुझ्या आईला बया झाला त्या टायमाला ती वायली राहत होती तिकडे नाही का शाळेपाशी. आणि ती आली तिला
आते मी, bye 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 bye
ये धर.
2 किलो आण.
चल जावं.
bye bye.
Bye.
तर आत्ताच घरी आलो आम्ही. तर आज गेलो होतो मम्मीकडे, म्हणजे माझी ती आत्या आहे तिच्याकडे गेलो होतो आज. तर पूर्ण दिवस आज तिकडंच होतो. तर हे होत आहेत फ्रेश बघा, आणि ऊन खूप जास्त आहे आणि आज थोडं बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे अवतार असा झाला आहे. आल्याबरोबर म्हटलं की आधी घरी आलो तर व्हिडिओ बनवून घ्यावं. आणि एक दोन जणांचे प्रश्न होते, ह्यांनी राग राग काले ना, आमचं थोडंसं भांडण झालं होतं, तर ह्यांनी व्हिडिओ डिलीट करून टाकले ते कमेंट्स वगैरे सगळं, आणि ते वापस रिस्टोअर पण होत नाहीत व्हिडिओ. पण काही काही कमेंट्स होत्या ज्या की माझ्या लक्षात होत्या, त्यांचे नाव नाही लक्षामध्ये, नेक्स्ट टाईम तुमचं नाव घेईन मी, पण आता नाव नाही माहिती, पण कमेंट लक्षात आहे माझ्या. तर त्यांचं रिप्लाय द्यायचं होतं की तुम्ही फॅमिलीसोबत का राहत नाही म्हणून. तर आमची फॅमिली आहे, माझं सासर आहे जालन्याला, आम्ही जॉबसाठी पुण्यामध्ये राहत होतो. बाकी आमचे फॅमिलीसोबतचे व्हिडिओजसुद्धा यूट्यूबवरती अवेलेबल आहे, ते पण तुम्ही बघू शकता. सणवार असेल तर आम्ही गावाला जात असतो, पण जॉबसाठी आम्ही शक्यतो जास्तीत जास्त पुण्यालाच असतो. बाकी तुम्ही आमच्या फॅमिलीचे ब्लॉग्स वगैरे आहेत ते सुद्धा चेक करू शकता.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? जर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे अजून काही प्रश्न असेल, काही डाऊट्स असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. करू आज एंड.
हम्म.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. हो. <laughs>